मला पाठभाव देण्यासाठी मी चार दिवसापूर्वी आवाहन केलं होतं एकत्र येऊन कार्यकर्त्यावरती होत असलेला अन्याय या अन्याय दूर करण्यासाठी पाठिंबा द्यावा तो माझ्या मान देऊन या ठिकाणी असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार साहेबांचा गट असेल त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी असेल आज या ठिकाणी उपस्थित पण शिवसेनेचे असलेले नेते असतील त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे माझ्यावादी जनते असतील आणि अनेक अनेक पद्धतीचे असलेले सर्व छोटे मोठे राजकीय पक्ष सामाजिक संघटना यांनी آبار وقت کرتے اشو پہ سبھی کا سمارہ کرتے آتا سب برابر یشوتر بول رہے پاٹل بولے, بولے. سر پدا کار مطلب سنگا چاہے آگا دشا دے جا لوگ سنٹا باندھنے مٹی کرنے کے لیے असंख्य प्रकारची सेवा केली समाजाला कुठे अन्याय झाला अत्याचार झाला कार्यकर्ता धाड झाला धनपूर्वक कार्यकर्त्यांनी संघटना वाढवली आणि या संघटनेच्या माध्यमातून ज्या लोकांना आपण सत्तेमध्ये निवडून पाठवला या निवडून गेलेल्या लोकांनी एक एक कार्यकर्ता वेचून वेचून ज्याला त्याच्या ताकदीवरती आज त्या ठिकाणी ते विराजमान आहेत ते एक कार्यकर्त्याला सोपवण्याचं काम आजच्या असलेल्या प्रस्थापितांनी केलं इथं अशोक राव अग्रह उपस्थित आहेत पवार पवारसाहेबांच्या गटाला इंदापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदा स्थान जर कुणापासून मिळलं असेल तर अशोक असं अवघडपासून मिळेल अशाही कार्यकर्त्यांच्यावरती काय वेळ आली आहे अनेक अनेक वर्षात आलो अनेक छोटे मोठे असत कार्यकर्ते जाणीवपूर्वक हे त्या गटाचे कोणीच कुठल्या गटाचं नव्हतं तरी देखील स्वतःच्याच मताने समाजच्या बाजूला झकलून स्वतःला पाहिजे ती माणसं झोग करायची आणि झोगच्या कार्यकर्त्याला ज्या कार्यकर्त्याच्या तातडीवरती आज तुम्ही ज्या ठिकाणी उभ्या त्या ठिकाणी उभे राहून त्या अन्याय अन्यायचा हे अनेक वर्षाचं राजकारण चाललेलं होतं अनेक पत्रकार विचारतात नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी धरकत घेतली की काय आज जाहीरपणे सांगतो नगरपालिकेचा नगराध्यक्ष मी झालो मी आजानंतर दहा वर्ष नगरपालिकेची सत्ता माग होती त्या काळामध्ये बाबा नगराध्यक्ष नगरसेवक केले त्यामुळे मला मला नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी स्वतःला थांबण्याची गरज नव्हती आम्ही सांगत होतो की अतिशय चांगलं वातावरण आहे आणि चांगलं वातावरण आहे आपल्या कार्यकर्त्याची भणी आपल्या पाठीची आहे सहजपणे आपण निवडणूक जिंकू लागतो आपल्याला दुसऱ्याला पुढे काय गरज नाही आणि मी खाजगी हर्षवर्धन पाटील साहेबांचा विचारलं होतं उद्याच्या निवडणुकीत तुम्ही काय करणार आहे त्यांनी मला त्या त्याच शब्द दिला होता एक पाहिणं पुरवली की जर तुम्ही या ठिकाणी हे जर उमेदवार हे नसतील तर आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू तुमचा उमेदवार घरावरती दिला असेल तरी तो आम्ही मिळून आणू तो उमेदवारचा सहन घेऊन येत होता या शहरामध्ये गेले तीस पस्तीस चाळीस वर्ष हे हर्षोधर पाटलांचा गट दुसरा माझा गट इथं अडचणच काय नव्हती अडचण नेत्या नव्हती तिथं वरती पसून कुणाशी युती केलेली तुम्हाला चालते पण इथं आधी एकत्र आलेलं का चालत नाही हे सगळ्या लोकांना एकत्रितपणे घेऊन गाव मला हे राजकारणाचा अड्ड म्हणून नगरपालिकेकडे आम्ही पाहत नाही हे लोकसेवेचं महत्वाचं साधन सेवेच साधन म्हणून आम्ही पाहतो आणि करून दाखवलंय म्हणून बोलतो म्हणून मला आपल्या सर्व नागरिकांना सांगायचंय माझी भूमिका स्पष्ट आहे मी पंचेचाळीस वर्ष सामने जीवनात काम करतो आणि सुरुवातीपासून आतापर्यंत कुठल्याही पक्षात कुठल्याही पक्षात काम केलं तर ते पक्ष संघटनेतच केलं तर कशी चालवायचे संघटनेचा कार्यकर्ता कसा जपायचा याची मला चांगली जाणीव आहे त्यामुळं वारंवार ती होत असलेला अन्याय हे बघत बघत माझ्या मनावरती परिणाम होत गेला आणि मी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं हे हे पाहिलं की हे मी नगराध्यक्ष पदाला उमेदवार नाहीच नव्हतोच कधी मागितला तर कुणी पुराला दिसली साबित करा मी कधीच पाठिय लोक यांचंच काम केलेले चार सामान्य कार्यकर्ते यांना नगराध्यक्ष करा आपण यांना नगराध्यक्ष करू कालपर्यंत जी लोक पक्षात आलेली नाहीत त्यांना पक्षात घ्यायचं ज्यांनी आयुष्यभर पक्षाला विरोध केलाय आणि त्यांना नगराध्यक्ष मलाची उमेदवारी द्यायची सध्या कार्यकर्त्याला योग्य वाटलं नाही आणि मग मारो वाघ सांगितलं इथल्या नेत्यांना सांगितलं हे चुकीचं आहे हे चुकीचं आहे जे रक्त सांगून हंग करून जो कार्यकर्ता योजना करून पक्ष संघटना वाढवतो आणि वेळ आल्यावरती त्याला बाजूला सांगून फक्त पैशावाला आहे फक्त पैशावाला आहे म्हणून जर तुम्ही जबाबदारात असाल तर हा सारसा कार्यकर्ते होती आहे म्हणून ज्या एकच गोष्टी तुमची चीर जाऊन निर्णय घेतलेला आहे ज्या पक्षात मी वीस वर्ष काम केलं त्या पक्षाचा मी प्राथमिक सदस्यत्वाचा आणि पुणे जिल्हा अध्यक्ष पदाचा राजीनामा मी आज या ठिकाणी घेत आहे आणि तो राजीनामा द्याव मी पहिला माझी इच्छाच नव्हती पण या सगळ्या मंडळींनी आग्रह केला की या निवडणुकीमध्ये तुम्हीच फॉर्म भरायचा म्हणून मी या ठिकाणी फॉर्म भरत आहे या इंदापूर शहरातल्या जनतेला माहितीये की कशा पद्धतीची सेवा कार्यकर्तर आणि त्याची करू शकते मी काहीच केलं नाही जे पण काही केला ते सगळं माझ्या मार्गावर असलेल्या माझ्या दोन गरीब कार्यकर्त्याच्या तापदीवरती संघटनेच्या जीवावरती केला त्याप्रमाणे आपल्या सर्वांना सांगतो

कुणाकुणाला नगरसेवक केलंय एक ना एक दिवस वर्षातले तीनशे पासष्ट दिवस भाडाईमध्ये समाजामध्ये लागून असंख्य पद्धतीचे कार्यक्रम उपक्रम स्वतःच आणि या ठिकाणी काम केलं यात गुरबिल तयार केलं आणि हे गुरबिल छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं करून असंख्य के नगराध्यक्ष केलं नगरसेवक केलं म्हणून मला नगराध्यक्ष करायला तुम्हाला विचारायची काय गरज आहे मी जर स्वतः स्वतःच्या स्वतःच्या मन करू शकतो तर तुम्ही मला नगराच्या शिकाण्याची गरज आहे मगराच्या शिकाण्यासाठी इथे माझे सर्वसामान्य कार्यकर्त्याची टीम ही मला या ठिकाणी मदत करणार आहे हे सर्व राजकीय पक्षाच्या नेते मंडळींना माझी भूमिका पडली